नमस्कार मित्र हो, मी कृषिभूषण ओमकार मसकल्ले. आता आपल्या सेंद्रिय क्षेत्रामध्ये वेळ आहे ती कामगंध सापळे लावण्याची. तर मित्र हे आपण पाहू शकता जो कामगंध सापळा आहे, फेरोमोन ट्रॅप. फेरोमोन ट्रॅपला एक खालची एक प्लॅस्टिकची पिशवी दिलेली आहे आणि वरी झाकण आहे. आणि आपल्या सोयाबीनच्या पिकामध्ये हे आपण पाहू शकता स्पोडोल्यूर म्हणजे तंबाखूवरील पाने खाणारी अळी किंवा लष्करी अळीसाठीची हे ल्यूर आहे. एकरी हेक्टरी आपल्याला जवळपास 10 ते 15 असे सापळे लावायची. आपण हे सर्व तयारी करत आहोत. एकूण 15 सापळ्यापैकी 6 सापळे आपण स्पोडोल्यूरचे लावायचे आणि जे बाकीचे उंटाळीसाठी जे लावणार आहोत ते आहे हिलिओल्यूर, ते पण आपण एक 7 सापळे असे एकूण 15 सापळे हेक्टरी लावणार आहोत. तर लावत असताना मित्र हो, हे जे ह्याच्यामध्ये एक प्लॅस्टिकची गोळी असते, त्या गोळीला आपला हात न लागता किंवा आपल्या हे लावत असताना आपले हात एकदम स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आपल्या हाताला कुठलाही उग्रवास असायला नको आहे. आणि हे जे ल्यूर आहे या ल्यूरला काढत असताना व्यवस्थित असं आपण कटिंग करून घेतलेलं आणि काढून घ्यायचं आहे. आणि ही ल्यूर या जी झाकण आहे या झाकणाला आतील बाजूला एक होल दिलेला बसण्यासाठी, त्याला व्यवस्थित आपण असं बसून घ्यायचं. बसून घेतल्यानंतर हा जो ट्रॅप आहे या ट्रॅपला व्यवस्थित झाकून घ्यायचं आहे असं. आणि आपलं जे पीक आहे त्या पिकामध्ये पिकाच्या उंचीनुसार म्हणजे एक पीक आपलं समजा इतभर असेल तर त्याला आपल्या 1.5 फूट ते 2 फुटाच्या उंचीवर लावायचे. तर आपण आपल्या पिकामध्ये ते ट्रॅप जे आपण तयार केले, ल्यूर बसलेले काही ट्रॅप आहेत, आपण ते ट्रॅप आपण लावूया. तर मित्र आपण आलो या आपल्या सोयाबीनच्या क्षेत्रामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी जी सापळ्याला आपण ल्यूर बसलेली आहे, ल्यूर सहित आपण सापळा <coughs> पिकामध्ये आणलेला आहोत. आणि पिकाच्या उंचीनुसार म्हणजे आपल्याला एक 1.5 फूटच्या उंचीवर आपण हे सापळे लावलेले आहेत. तर लावत असताना ही जी खालची प्लॅस्टिकची पिशवी आहे त्या पिशवीचं तोंड आपल्याला आधी बंद करून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये जे काही पतंग अडकणार आहेत ते पतंग आपल्याला काढण्यासाठी सविस्तर जाईल. म्हणजे आता आज सापळा लावलेला आहे, उद्या आपण सकाळी 10 वाजता जर बघितलं यामध्ये त्या गोळीच्या वासाने जे आपण प्रलोभन दिलेलं आहे ते प्रलोभनामध्ये मादीचा वास आहे. या वासामुळे जे काही नर पतंग असतात ते नर पतंग या वासाकडे आकर्षित होतात आणि या पिशवीमध्ये अडकतात. पिशवीमध्ये अडकल्यानंतर ते कालांतराने मरतात, उपाशी राहून ते कालांतराने मरतात, किंवा जेणेकरून आपल्याला येणाऱ्या काळामध्ये जे काही मिलन होऊन अंडी घालतात ते मिलन होणार नाही, मिलन होण्यामध्ये अडथळा निर्माण होईल आणि एकंदरीत याच्यामध्ये काही प्रादुर्भाव होणार आहे तो प्रादुर्भाव कमी होईल. धन्यवाद.